आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
कुंभिवली ग्रामपंचायत हद्दीतील धामणी गावात नियोजनाअभावी पाणी न आल्याने महिलांचा संताप. ग्रामपंचायतीला विचारला जाब, लेखी आश्वासनानंतर महिला शांत. गावची खबर न्यूजने घेतलेला वृत्तांत. खालापूर तालुक्यातील कुंभिवली ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील जलस्वराज्य पाणी योजना पिण्याचे पाणी व वापरण्यासाठी नदीचे पाणी नागरिकांना पाणीपुरवठा ग्रामपंचायतीचे नियोजन आहे. या ग्रामपंचायत हद्दीत खरसुंडी, कुंभिवली व धामणी यासह आदिवासी वाड्या, ठाकूरवाड्या असा भाग येत असल्याने या ठिकाणी नागरी वस्ती मोठी असल्याने मुबलक पाणी मिळावं यासाठी महिलांची मुख्य मागणी असल्याने पंचायतीकडून पाण्याचा पुरवठा एक दिवस आड पिण्याचा व वापरण्याचं पाणी येत आहे. मात्र मागील काही दिवसांपासून नियोजनाअभावी धामणी गावात चार दिवसाहून अधिक काळ पाणी न आल्याने महिलांनी थेट ग्रामपंचायत कार्यालय गाठून पंचायतीला जाब विचारित आम्हाला दिवसाआड पाणी द्या, पण सुरळीत पाणी पुरवठा करा असा सवाल उपस्थित महिलांनी केलाय आणि यावर पंचायतीने नियोजन करा अशी मागणी केली आहे. यावेळी ग्रामसेवक विश्वास वारे यांनी सरपंच व सदस्यांच्या उपस्थितीत महिलांना पाणी नियोजन करून सुरळीत पाणी पुरवठा करण्याचे नियोजन केले जाईल असे लेखी आश्वासन दिल्याने महिला शांत झाल्या.
धामणी गावामध्ये पाणी नाही आहे. धामणी गावामध्ये पाणी नाही म्हणून कंटाळून आम्ही आज ग्रामपंचायतीमध्ये आलो होतो. तर ग्रामपंचायतीमध्ये सगळे सदस्य, उपसरपंच आणि सरपंच आणि सचिव यांच्यातर्फे आम्ही हे लेखी पत्र आता लिहून घेतलोय की आता आम्हाला ह्यापुढे रोज पाणी ते व्यवस्थित सोडणार आहे. जर हे नाही सोडलं तर ह्याच्या पुढे आम्ही ग्रामपंचायत बद्दल तिथे त्यांच्याकडे कारवाई करून मग पुढे पंचायत समितीकडे जाणार आहोत. हे आता आम्ही लेखी लिहून घेतलेले आहे त्यांच्याकडे.
ओके. ग्रामसेवकांचं सर.
यावेळी सरपंच रेखा वीर, ग्रामसेवक विश्वास वारे, सदस्य परेश गायकवाड, नीलम संजय लोते, शुभांगी वाघमारे, नरेश मणेर, विशाल म्हामुनकर, ग्रामस्थ ॲडव्होकेट कृष्णा पवार, घनश्याम भाऊ वीर, तुकाराम लोते, काशीनाथ जगताप उपस्थित होते. महिलांनी पाणी योजनेचे पाणी चार आठ दिवस येत नाही, मोठी ग्रामपंचायत असताना आम्ही घरपट्टी भरत असताना आम्हाला वेळेवर मुबलक पाणी का देत नाही असा संतप्त सवाल व्यक्त करीत आम्हाला पिण्याचे आणि वापरण्यासाठी दिवसाआड पाणी चालेल पण वेळेत नियोजन करा अशी मागणी केली आहे. यावेळी ग्रामसेवक विश्वास वारे यांनी पाणी नियोजनासाठी नेमलेल्या कर्मचारी वर्गाला जाब विचारत धारेवर धरले आणि कर्मचारी वर्गाला पाणी सोडण्याचे नियोजन करून सूचना केल्या. याबाबत महिलांनी याबाबत लेखी आश्वासन मागितल्याने महिलांच्या म्हणण्यानुसार लेखी पत्र देण्यात आले. यावेळी धामणी गावासाठी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. यानंतर महिलांचा राग शांत झाला आहे. मात्र पुन्हा अशी परिस्थिती उद्भवली तर पुन्हा आक्रमक पवित्रा घेऊन पंचायत समिती गाठू आणि तेथे जाब विचारू असा इशारा धामणी महिलांनी दिला आहे.
ग्रामसेवक आणि ग- ग्रामपंचायतीचे सगळे ग्रामस्थ, सगळे आम्ही त्या लेडीज आणि जे स- सदस्य सगळे होते त्यांच्यावर आम्ही विश्वास ठेवून आता आम्ही शांत बसलोय. पण आता त्यांनी आम्हाला एक तारखेपर्यंत वेळ दिलेला आहे की पाणी व्यवस्थित सुरळीत सोडतील. त्याच्यामुळे आम्ही वाट बघतोय. आता हे लेखी पत्र घेऊन चाललोय आम्ही.